Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
सोलापुरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या अपघातात तीन युवक जागेवरच ठार झाले आहेत. हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात रविवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. इराणा मठपती वय चोवीस, निखिल कोळी वय चोवीस व आतिश सोमवंशी वय बावीस असे मरण पावलेल्या तिघा युवकांची नावे असल्याची माहिती मिळाली. हे सर्व जुळे सोलापूर भागात राहत असल्याची माहिती समोर आली आहे. तिघे मित्र होते. ते मध्यरात्री दीडच्या सुमारास पल्सर गाडीवरून घरी जात होते. महावीर चौकात आले असता त्यांच्या गाडीला अपघात होऊन गाडीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे. या भीषण अपघातात तिघे गाडीवरून लांब उडून पडले. त्यांच्या डोक्याला जबर जखम होऊन ते जागेवरच ठार झाले. तिघे काही अंतरावर पडले. यातील एकाचा मृतदेह फुटपाथवर तर अन्य एक जण फुटपाथच्या निम्म्या फुटपाथवर तर निम्मा रस्त्यावर तर अन्य एक जण रस्त्यावर कोसळलेला दिसतोय. सध्या त्या तिघांचे मृतदेह शासकीय रुग्णालयात असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली असून शोक अनावर झाल्याचे चित्र आहे. या तिघांनी ज्या वाहनावरून घरी जात होते ते वाहन या युवकांपासून पन्नास फुटापुढं गाडी दिसते. यावरून अपघातात संशय निर्माण होत आहे. या वाहनाला या मार्गावरून जाणाऱ्या एखाद्या वाहनाने धडक देऊन पसार झाले आहे की या युवकांचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात घडला, याचा तपास सध्या पोलीस करीत आहेत.